मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांच्या हॉटेल ग्रँडवर रविवारी महाविकास आघाडीची आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक विचार विनिमय बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सगळ्या पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. मात्र या बैठकीत भगीरथ भालके मात्र गैरहजर होते. मात्र त्यांच्या काही वैयक्तिक कारणामुळे ते या बैठकीला हजर राहू शकले नसल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्ट केलं. भगीरथ भालके हे महाविकास आघाडी सोबतच असतील असा विश्वास देखील आमदार अभिजीत पाटील यांनी या बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलेला होता. पंढरपूर तसेच मंगळवेढा तालुक्याच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाचा असलेला भालके गट सध्या आपले राजकीय पत्ते ओपन करताना दिसून येत नाहीये. भालके गट महाविकास आघाडीतून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढणार की भाजपचं कमळ हाती घेणार या प्रश्नांची चर्चा सध्या पंढरपूर आणि मंगळवेढ्याच्या राजकीय गोटात सुरू आहे. पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये भालके गट हा महायुतीकडून लढतो की महाविकास आघाडीकडून लढतो, कोणत्या आघाडीकडून लढल्यास भालके गट हा किंग मेकर ठरू शकतो, याचाच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता S PRIME NEWS. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. सध्या पंढरपूरच्या राजकीय वर्तुळात एकच कुजबूज सुरू आहे, ती म्हणजे भालके गट हा भाजपच्या संपर्कात असल्याची. भाजपसोबत जाण्याची चर्चा सुरू असली तरी हा निर्णय घेण्याआधी भालके गटाला त्यांच्या मूळ वोट बँकेचा विचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण याच वोट बँकेवर भालके गटाचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे. पंढरपूरच्या राजकारणात दोन प्रमुख गट आहेत, एक म्हणजे भालके गट आणि दुसरा विरोधी परिचारक गट. या दोन्ही गटांची वोट बँक ही पूर्णपणे वेगवेगळी आहे आणि याच समीकरणात भालके गटाच्या निर्णयाची खरी कसोटी आहे. भालके गटाची मूळ ताकद असलेली तसेच या गटाची वोट बँक ही प्रामुख्याने मराठा प्लस मुस्लिम तसेच दलित या तिन्ही समाज घटकांवर आधारित आहे. ही एक मोठी आणि एकत्रित ताकद आहे जी निवडणुकीत कायमच निर्णायक ठरत आली आहे. या उलट विरोधी परिचारक गट जो भाजपशी संबंधित आहे त्यांची वोट बँक ही मुख्यपणे ओबीसी समाज घटकांवर आधारित आहे. यामध्ये कोळी, माळी, वडार तसेच अशा असंख्य लहान मोठ्या जातींचा समावेश आहे. भालके गटाचा निर्णय याच दोन वोट बँकांभोवती फिरणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, भालके गटाला महाविकास आघाडीसोबत लढण्यात फायदा आहे की महायुतीत किंवा भाजपसोबत? जर भालके गट महाविकास आघाडीसोबत लढला तर त्यांची मूळ मराठा, मुस्लिम तसेच दलित ही वोट बँक ही एकसंध राहण्याची शक्यता अधिक आहे.
महाविकास आघाडीचा सामाजिक आधार या वोट बँकेला पूरक आहे. यामुळे त्यांची पारंपरिक वोट बँक पूर्ण ताकदीने भालके गटाच्या मागे उभी राहू शकते आणि विजयाचा मार्ग सोपा होऊ शकतो. आपल्या मूळ वोट बँकेची मोठ बांधून ठेवणं हाच सर्वात मोठा फायदा ठरू शकतो. जर भालके गट महायुती किंवा भाजपसोबत गेला तर त्यांच्या मूळ वोट बँकेत फूट पडण्याचा मोठा धोका आहे. याचं स्पष्ट कारण आहे, भाजपची वोट बँक ही प्रामुख्याने परिचारक गटाची असलेली ओबीसी तसेच इतर समाजवर्ग अशी आहे. यामुळे भाजपसोबत गेल्यावर भालके गटाचे मराठा, मुस्लिम आणि दलित मतदार हे भाजपला स्वीकारतीलच का नाही याची खात्री नाहीये. विशेषतः मुस्लिम आणि दलित वोट बँकेचा मोठा भाग हा भाजपपासून दूर राहण्याची शक्यता जास्त आहे. यामुळे एका बाजूला परिचारक गटासोबत स्पर्धा करताना दुसऱ्या बाजूला आपली पारंपरिक वोट बँक गमावण्याचा मोठा राजकीय धोका हा भालके गटाला पत्करावा लागेल. पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत भालके गटाच्या राजकीय अस्तित्वासाठी वोट बँक टिकवून ठेवणं ही पहिली आणि अंतिम अट असणार आहे. सध्याच्या वोट बँकेच्या गणितानुसार भालके गटासाठी महाविकास आघाडीसोबत लढणं अधिक फायदेशीर ठरू शकतो, जिथे त्यांची मूळ मराठा, मुस्लिम तसेच दलित ही ताकद शाबूत राहण्याची अधिक शक्यता आहे. भाजपसोबत गेल्याने तात्काळ राजकीय लाभ होण्याची शक्यता असली तरी पारंपरिक वोट बँकेत फूट पडल्यास त्यांना विधानसभा निवडणुकीत मोठा फटका बसू शकतो. भालके गट कोणता निर्णय घेतो यावरच आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल अवलंबून असणार आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात आणि पंढरपूरच्या राजकारणाच्या प्रत्येक घडामोडीचा आढावा घेण्यासाठी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.